यानंतर एक महत्त्वाची बातमी, नितेश राणे यांनी एक विशेष घोषणा मच्छीमार बांधवांसाठी केलेली आहे. मच्छीमारांसाठी 1000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. तसंच आधुनिक बोटी, जाळी, कोल्ड स्टोरेज आणि औजारांसाठी कर्ज पुरवठा सुद्धा आता या मच्छीमारांना केला जाणार आहे. मंत्री नितेश राणे यांनी यांच्या या निर्णयाचं अनेक मच्छीमार बांधवांनी स्वागत केलेलं आहे. आपण पाहतोय मंत्री नितेश राणे यांनी मच्छीमारांसाठी या महत्त्वाच्या घोषणा केलेल्या आहेत. आता आधुनिक साहित्याचा पुरवठा मासेमारीसाठी मच्छीमार बांधवांना केला जाणार आहे.
माझ्यासोबत छत्रपती संभाजीनगर येथील काही मच्छीमार आहेत. त्यांच्यापर्यंत या योजना झाली का, अंमलबजावणी झाली का, हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. काय वाटतं, सरकारकडून योजना जी आहे ती आणण्यात आलेली आहे, तुमच्यापर्यंत त्या योजना पोहोचल्या जातात का?
नाही नाही, आम्हाला काही पत्र्याचे घर आमचे आमचे आम्ही कम 40 वर्षापासून मासे धरतो आम्ही याच्यामध्ये तळ्यामध्ये, पण आम्हाला काय ते कमवतो आणि खाऊन घेतात, ते काही पाठीमागं काही उरतो नाही आम्हाला. नाही उरतं म्हणजे आमचे लेकरं बी तसंच, ते सरकारी शाळेमध्ये काही इंग्लिश नाही काही नाही, बस आमची जिंदगी अशीच जाते. हां, काही दोन पैसे आम्हाला उरत नाही, काही नाही. लग्न आलं तर आम्हाला याच्याकडून त्याच्याकडून घ्यावं लागतं पैसे वगैरे, तो काही नाही. बस हे कभी नुकसान होतं पाणीमध्ये, वादळान पाणी येतो, 15 दिवस धंदे चालते आमचे, 2 महिने तसंच बसावं लागतो. तो हे धंदा आमचा असंच आहे.
काय मागणी सरकारकडे, काय वाटतंय?
सरकारकडे आमची हीच मागणी आहे की सरकार जे योजना काढतात ते आमच्या गरीब मासेमारपर्यंत ती योजना पोचत नाही आहे. कारण की सरकारपासून आम्हाला लई खूप अपेक्षा आहे. सरकारचं आम्ही स्वागत बी करू, पण आमच्यापर्यंत जे योजना येतं ना ते आम्हाला काही भेटत नाही. आम्हाला जाळे, माशीचे जे साधन लागते, नाव लागतात पाण्यात, त्याच्यानंतर जाळे लागतात, आणखीन काही लई सारी चीजं आहे ते आम्हाला लागतात, पण ते आमच्यापर्यंत योजना काही पोहोचत नाही.
जी योजना सरकार देत आहे ती योजनेचा लाभ देखील ग्रामीण भागापर्यंत पोहोचला पाहिजे, अशी अपेक्षा जी आहे ती मच्छीमारांकडून व्यक्त करण्यात आलेली. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, Jai Maharashtra.